यंदाच्या लग्नसराईत या ब्लाऊजच्या डिझाईन्स नक्कीच ट्राय करा, कारण या ट्रेंडिंग आहेत 2025च्या. काठापदराची साडी, फॅन्सी साड्या, ब्लाऊज, साड्यांवरचे ब्लाऊज जे की आपण वेगवेगळ्या साड्यांवरती घालू शकतो, कॉन्ट्रास्ट मॅच करू शकतो, अशा पद्धतीच्या कलरचे आणि डिझाईन्सचे ब्लाऊज आहेत हे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. एक ब्लाऊज शिवला तरी 2-4 साड्यांवरती नक्कीच तो मॅच होऊन जातो. यातले काही ब्लाऊज ब्रायडलसाठी सुद्धा आहेत किंवा नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी सुद्धा आहेत. नक्की ट्राय करा या डिझाईन्स. खूप नवीन trending डिझाईन्स आहेत या सगळ्याच. तुम्हाला अजून कोणते व्हिडिओज पाहायला आवडतील तेही मला कमेंट करून सांगा, किंवा जर फॅशन रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असतील तर F म्हणून कमेंट करा आणि कोणत्या विषयाचे व्हिडिओज पाहिजे तेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी ते असे व्हिडिओ बनवायचं ट्राय करेन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा आणि आणखी कोणकोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील तेही सांगा. या सगळ्या डिझाईन्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार क्रॉस मॅच करून किंवा वेगवेगळ्या डिझाईन एकत्र करूनसुद्धा तुम्ही छान ब्लाऊज बनवू शकता. म्हणजे गळ्याची एक डिझाईन, ब्लाऊजच्या बाह्यांची एक डिझाईन, बॅकची, फ्रंटची डिझाईन्स, या सगळ्या मिळून तुम्ही एक ब्लाऊज एकदम मस्त, रिच आणि खूप किमतीदार असा महागडा ब्लाऊज तुम्ही तयार करू शकता या सगळ्या डिझाईन्स वापरून. तुम्हाला यातला कोणती डिझाईन आवडली ते मला कमेंट करून सांगा, नंबर्स द्या आणि म्हणजे मला पण समजेल की तुम्हाला कोणता ब्लाऊज आवडला. हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन फॅशन रिलेटेड आणि रोजच्या वापरातल्या गोष्टींचा महत्त्वाच्या गोष्टी असतील त्याच आपल्या चॅनलवरती असतात. त्यामुळे ह्या चॅनलला आपल्या डायरीज ऑफ प्राचीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye bye. Love you guys.